माज आला का तुम्हाला? ती रडते इथे आणि शांतपणे काय बोलणार आहे? काय शांतपणे बोलणार? बहिणीसारख्या.
ही घटना आहे तुर्भे येथील the fun hotel येथे काम करत असलेल्या मराठी महिला कर्मचाऱ्याला हॉटेलमधील दोन अमराठी कामगारांकडून मानसिक त्रास दिला जात होता. याबाबत सदर पीडित महिलेने मनसेचे नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांना फोन करून याबाबत तक्रार केली. त्यानंतर तात्काळ गजानन काळे यांनी हॉटेलमध्ये जाऊन सदर पीडित महिलेचा मानसिक त्रास देणाऱ्या कर्मचाऱ्यांना चांगला चोप देत धडा शिकवला. यावेळी महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होता.
सगळं फोडून टाकेल इकडे, सगळं फोडून टाकेल मी. माज आला का तुम्हाला? माझा चोप. ती रडते इथे आणि शांतपणे काय बोलणार आहे? काय शांतपणे बोलणार? बहिणीसारख्या माझा चोप.
Sir, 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 sir.
तिचा phone जप्त करताय तुम्ही. नालायक साले, ताबडतोब बोलाय. कोण आहे तुमचा जीएम? कोण आहे जीएम? कोण आहे तुमचा? HR कोण आहे? ती पोरगी रडते इकडे. कोणता तुमचा सरफराज आहे? दोघांना शोधून आण बेंचो, त्या दोघांना शोधून आण. कोणता सरफराज आहे?
त्यांच्याकडून खूप त्रास होतोय सर मला.
ती शेफ आहे इकडे. तुमच्या दोन शेफ तिला हे करताय, त्रास देत आहे.
तुम्हाला कंप्लेंट करून सुद्धा तुम्ही कंप्लेंट तिची हे करत नाही.
तुम्हाला कळत नाहीये?
ते मिसबिहेव केली.
कोणी मिसबिहेव केले?
तेच मिसबिहेव केली.
तिने मिसबिहेव केले आणि ती रडते इकडे.
हो, ते रडती आता तुम्हाला कॉल करून. ते मिसबिहेव केली.
अहो, तुम्हाला काहीतरी तर वाटू द्या जरा थोडस तरी. तुमच्या त्या दोघांना बोलवा. काय झालं? काय त्रास दिला यांनी?
सर, काय झालं माहितीये? इथे रवींद्र शेफ आणि सरफराज शेफ आहेत. इथे रवींद्र शेफची मी ह्याच्या आधी पण आयसी कमिटीमध्ये कंप्लेंट केलेली आहे. काही ऍक्शन झाली नाही.
बोलवून घ्या. काय काय त्रास देतात ते?
सारखे डिपार्टमेंटमध्ये यायचे, स्वतःच्या पर्सनल गोष्टी, डोक्यावरून कधी हात फिरवणार आणि परत त्यांच्या काय हाताच्या जखमा वगैरे झालेल्या साफ वगैरे करायला सांगायचे. तर मी
शिवूरकर साहेब, हे विनयभंगाची केस आहे.
ताबडतोब त्याला अरेस्ट करा, घेऊन आम्ही त्याला मारणार.
त्या दोघांना घेऊन ये, दोघांना घेऊन ये. जा रे.
आणि
हा?
इथे नाहीये बोलतो.
तुम्ही काय पळवलं त्यांना?
स्टाफला माझ्या कानात
नाही.
आता ही घटना चुकीची आहे.
पुढे जसं आहे तसं बोलवून घ्या, बोलून तुम्हाला.
सर, ते नाही मला सर ऐका, तुम्ही ऐका तर मला.
ही घटना चुकीची आहे मॅडम. ही धुमाळ मॅडम कुठे आहे?
स्टाफला मला कानाखाली मारायला सांगतात आणि त्या दिवशी मला कानाखाली मारायला सांगितले म्हणून तर मी भांडले त्याच्याशी.
सर, ऐका ना.
म्हटलं, तू कोण आहे?
कोण सांगितलं स्टाफला तुमच्या कानाखाली मारायला?
सर, एक मिनिट.
रवींद्र sir, Ravindra sir.
sir, excuse me sir.
आणि ना म्हणून त्या दिवशी मी, मॅडम बोलू दे मला.
नाही नाही, एक मिनिट. मला
तिला कंप्लीट होऊ द्या मॅडम, तुमचं कंप्लीट करा.
आतापर्यंत तुमचा
तुमचं कंप्लीट करू द्या आणि मग त्यांचं कंप्लीट होऊ द्या.
ठीक आहे माझं
त्यांचं कंप्लीट होऊ द्या, मग तुमचं कंप्लीट करा.
आजपर्यंत कधी मला बोलायला भेटलं नाही.
त्यांचं मी ऐकतोय, तुमचंही ऐकतोय. तुम्ही बसा इकडे, बसा इथे आणि ऐका. बसा इथे आणि ऐका. तुमचं कोण कोण जे मेन आहे ना त्यांना बोलवा.
उसकी फाईल लेके आना, फाईल लेके आना.
धुमाळ मॅडम, ऐकून घ्यायचं पूर्ण. हे आमच्या महिला शहर अध्यक्ष आहेत. बस बेटा, बस. बस धुमाळ मॅडम, बसा तिच्या बरोबर आणि ऐकून घ्या. काय काय ते त्रास देतात सांग मला.
त्या दिवशी काय झालं माहितीये? आज ह्यांनी मला त्या दिवशी काय झालं मी तुम्हाला सांगते. तर शेफ रवींद्रनी ना, आमचे जे भांडी घासतात ना, मला कशी सर मस्करीमध्ये काम करायची सवय आहे, तर त्या सरफराज रवींद्र शेफनी काय सांगितलं त्यांना की जर ही तुझी मस्करी करायला आली ना, सरळ दोन कानाखाली उडव तिच्या. मी केएसटी वाल्याला काम करायला सांगितलं तर त्यांनी सांगितलं, मॅडम मैं आपका काम नहीं कर सकता, मुझे शेफ ने बोला सीधा तो कान के नीचे बजा देना. त्याच्यानंतर काय झालं माहिती? किचन मधलीच गोष्टी आहे, तिथे सीसीटीव्ही कॅमेरा पण होता.
तिथे ना त्यांनी जो सरफराज शेफ आहे ना आमचा, तो बोलला की माझ्या शेफ ऑफिसमधून पिस्ता कुठे गेले सगळे? तर मी म्हटलं, शेफ, मी यूज केले इव्हेंटसाठी. तर तो रवींद्र शेफ बोलतो, क्यों झूठ बोल रही हो मॅडम, क्यों झूठ बोल रही हो? म्हटलं, शेफ, आप ही ने दिए मेरे को, आप क्यों झूठ बोल रहे हो? तर त्याच्यानंतर मग मी त्याला कॅमेऱ्यामध्ये सरळ बोलले की तू तू आणि मी सर, मी खरं सांगते, जर माझ्या कोण कानाखाली येऊन मारली तर मी करणार काय? तर मी त्याला सरळ म्हटलं की तू कोण आहेस म्हटलं, सगळे म्हटलं पूर्ण किचन तुझी कंप्लेंट करतो आणि तू म्हटलं मला हे करणार. म्हटलं तू सगळ्या स्टाफला उभं कर आणि बघ तुझ्या बाजूने कोण उभं राहतंय. तर सरफराज शेफनी काय केलं माहितीये? सरफराज शेफनी सिक्युरिटीला सांगितलं माझी फुटेज काढायला आणि सरफराज शेफनी त्यांच्या फोनमध्ये फुटेज घेतली. एक एक स्टाफला बोलून माझे व्हिडिओ दाखवत होता, ही बघा, ही पोरगी कशी करते, ही पोरगी कशी करते. आणि त्या ब्रीफिंग मध्ये
किती वर्ष आता इथे काम करते?
कुठे तो आला काय?
4 महिने झाले.
4 महिने झाले. कुठे आहेत ते सरफराज आणि यांना पण बोलून आम्हाला समोरासमोर करू दे.
त्याला बोलून घ्या बरं ताबडतोब.
दोघंही समोर पाहिजे इथे.
आणि
मी संपूर्ण हॉटेल फोडून जाईन ना, मी संपूर्ण हॉटेल फोडून टाकेन.
तुम्ही ऐका ना.
मी तुम्हाला आत्ताच सांगतो, बोलवा.
साहेब, तुम्ही त्यांना पहिले हजर करा.
तुम्ही त्यांना हजर करा पहिला.
तुमचं ऐकून घ्या.
जे ज्यांच्याबद्दल झाले त्यांना हजर करा.
आमच्याबरोबर पोलीस आहे, आम्ही पोलीस घेऊन आलेलो पोलीस आहे.
बाजू घेऊ नका मॅडम तुम्ही.
हा.
मॅडम, बाजू घेऊ नका तुम्ही.
तुम्ही बाजू नाही
हो मॅडम, तुम्ही बाजू घेऊ नका.
मारे अहो ते पोलीस रुमाल मॅडम, पोलीस वाले ते.
तुम्ही मराठी आहात ना? तुम्ही मराठी आहात ना?
महाराष्ट्रीयन आहे.
मराठीत बोला, तुमची बाजू पण ऐकून घेणार. एखादी घटना एवढ्यापर्यंत येते ना, याचा अर्थ त्या दोन व्यक्तींना पहिला उभं करायचं.
चालेल, ऐका ना सर. चालेल.
उभं करायचं.
चालेल, पण तुम्ही माझं ऐकतच नाही.
100% ऐकू, त्यांना दोघांना बोलवा.
पहिले दोघांना बोलवा.
आणि सरांनी मला काय सांगितलं माहिती?
त्यांना दोघांना बोलवा.
ते दोघे कुठे आहेत? ते सरफराज आणि हे कोण आहेत? ते इथे येत नाही तोपर्यंत माझे अजून 200 लोक इथे जमतील. मी तुम्हाला आत्ताच सांगतोय.
मला त्यांनी काय सांगितलं माहितीये? जेव्हा मी आयसी कमिटीमध्ये कंप्लेंट केली ना, तेव्हा मला काय सांगितलं माहितीये की हे बघ, आमच्याकडे काय व्हिडिओ प्रूफ नाही, तुझी हॅरेसमेंट करतोय, आम्ही ऍक्शन घेऊ शकत नाही, कारण की तो आमच्यावर केस करू शकतो,
डेस्क पे है. डेस्क पे.
तुम्ही HR manager आहात?
आम्हाला फाईन भरावा लागेल असं.
लाज वाटली पाहिजे हो तुम्हाला.
आणि सर, माझ्या
सर, तुम्ही माझं
तुम्हाला लाज वाटली पाहिजे. एखादी पोरगी आपल्या समोर येऊन रडते, तुम्ही मराठी आहात.
जॉब पाहिजे असेल तर अपोलॉजी लेटर लिहून
हा?
सर, तुम्ही माझं तर ऐकतच नाही आहे.
हिनी जीएम सरांनी आणि परत जबरदस्ती मला
अपोलॉजी लेटर का लिहून घेतलं तू? कोणचं?
अपोलॉजी लेटर.
ते केले, त्याला मेमो दिला.
आणि मेमो पण जबरदस्ती
मिसबिहेव साठी.
अपोलॉजी लेटर का लिहून घेतलं?
मिसबिहेव साठी.
कशासाठी?
मिसबिहेव साठी.
इज्जत वाजवा
अपोलॉजी लेटर साठी.
हो.
इज्जत वाजवा.
वाजवा. एक मिनिट, एक मिनिट. काय मिसबिहेव केला दाखवा.
जाऊ द्या आपण.
ते मिसबिहेव करतात.
तुम्ही उठा इथून तुमच्या
नाही, नाही, काय केलं आता तो एकच बोला तुम्ही. कुठला तो शब्द काय मिसबिहेव केला तो सांगा मला.
आणि आज
तो सांगा पहिला काय केलं ते.
जबरदस्ती करून लिहून घेताय.
नाही तर तू रिझाईन कर, जबरदस्ती रिझाईन करायला सांगते मला.
कुठे राहिलं तुम्ही? हा?
नाशिक.
कुठे?
नाशिक.
जे व्यवस्थित बोलाल त्याला.
इथे कुठे राहिलंय?
तुर्भे.
मराठी स्त्री असून तू मराठी
हिच्या कानफटात वाजव इथे.
आणि जबरदस्ती मला टर्मिनेशन लेटर देते आणि मला बोलते तू रिझाईन
लाज वाटत नाही?
माझं डिसिजन नाही आहे, मॅनेजमेंटचा डिसिजन आहे.
कर, नाही तर करिअर बर्बाद करून टाकू आम्ही तुझं.
आत्ताच्या आत्ता ते अपोलॉजी लेटर पाहिजे आणि फाडून टाकायचं. ते जबरदस्ती करताय आमच्या लोकांना.
मेमो सर, मेमो माझं पॅक.
कोण आहे मॅनेजमेंटच्या इकडे?
मॅनेजमेंट कोण आहे ते बोलवा इथे.
कोण आहे मॅनेजमेंटच्या इकडे?
हे बघा, हा जबरदस्ती मेमो माझ्या हातामध्ये आणि जबरदस्ती साईन करायला
मग तुम्ही कशाला बसले इथे? तुम्ही कशाला बसलाय?
हे कोण मॅनेजमेंट आहे? त्याला फोन लाव, त्याला फोन लाव
जीएम कोण आहे?
ते नाही आहे, सुट्टीवर आहेत.
ताबडतोब.
बोलवा ना फोन करून त्याला.
अहो फोन उचलतात की नाही? नको त्यावेळी इथे काही इमर्जन्सी झाली तर फोन लागतो की नाही?
फोन करून बोलवा.
हॉटेल बंद करून घ्यायचंय का तुम्हाला पुढचे 6 महिने?
खूप त्रास दिला. आणि सर, मी ह्यांना दोन वेळा सांगितलं
एखादा माणूस डोळ्यात पाणी येईपर्यंत बोलतो, खोटं बोलतो का?
आणि आयसी कमिटीमध्ये रिटर्न कंप्लेंट दिली आणि जीएम सरांनी सांगितलं सरफराज
लाजा वाटत नाही? इथे मराठी स्टाफ आहे, तुम्ही काही लोक.
डायरेक्ट तुम्ही अपोलॉजी
अहमदच्या बाबतीत कंप्लेंट
त्या
लेटर लिहून
करू नकोस.
फोन लाव त्या सरफराज आणि कोण आहे तो, सरफराज आणि रवींद्र कुमार कोण आहे तो?
तुम्ही बाजू समजून घेऊ शकत नाही का? लेडी आहात ना तुम्ही, महिला आहात ना, एखाद्या महिलेची बाजू तुम्ही समजून घेऊ शकत नाही का अगोदर?
हे संदेश त्यांच्या स्टाफ रूम मध्ये जा, तो तिथेच लपलेले असतील. आता हे आलोय म्हणून लपवून ठेवले
मिसबिहेव आम्ही ते
आणि मिसबिहेव कसलं माहिती ना, मी त्या रवींद्र शेफला बोलत होते ना, तू चुकीचा आहेस.
नाहीये.
आणि माझा ना एक्झिक्युटिव्ह शेफ सोडवायला आला, ते मी बाजूला नाही झाले म्हणून हा मेमो दिलाय, कानाखाली मारायला सांगितले म्हणून.
इथे इथेच आहे ना, तुम्ही गुन्हा दाखल करून घ्या ताबडतोब.
आणि ह्यांनी असं दाखवलंय की मी आणि जबरदस्ती माझ्याकडून अपोलॉजी लेटर आणि सांगितलंय सरफराजच्या बाबतीत काही लिहून देऊ नकोस.
त्यांच्यावरही गुन्हा दाखल करा.
ते जीएमसी नाही आहे यार.
हा, जीएम सरांनी सांगितलं.
नाही तर तुम्ही ते जीएम त्यांना बोला.
हा, अगेन्स्ट FIR करूया त्यांच्यावर.
हिला पण घ्या FIR मध्ये, हिचं नाव घ्या.
कोण आहे?
आणि परत काय म्हणते माहितीये, मी म्हटलं माझे पैसे सॅलरी पण नाही देणार बोलते मला.
हा, नाव काय रे? समीर.
नाही, कधी बोलणार नाही बोलणार असं.
कहाँ पे आप?
सॅलरी देणंच पाहिजे.
सॅलरी ना
कशाला ते बोलतीये?
सॅलरी द्यावी लागेल.
ते खोटं बोलतीये.
अहो पुण्यात आहे तुम्ही, तुम्हाला इथे माहिती आहे का काय झालंय हॉटेलला?
मी
समीर, ती आकांक्षा मुरुडकर मगापासून रडते, तिने मला फोन केला. मी मनसेचा जिल्हाध्यक्ष इथे बोलतोय, गजानन काळे.
Yes sir, yes.
तो कोण सरफराज आहे आणि कोण तो दुसरा रवींद्र कुमार, ते मिसबिहेव करताय गेली की काही दिवस तिच्या बरोबर. तिने सातत्याने तुम्हाला ऍज अ जीएम म्हणून कळवलंय, तुमच्या HRला कळवलंय, तुम्ही का नाही ऍक्शन घेतली?
ए वे मित्रा, वर नको जाऊ कोणी.
आणि तिच्याकडूनच अपॉलॉजी घेऊन तिचं रिझाईन जबरदस्ती घ्यायचा प्रयत्न करताय.
ए, ते कुठे आहेत दोघं?
आपण हॉटेल चालवायचं नाही का नवी मुंबईत?
ते कुठे आहेत?
त्यांना बोलवलं.
सरपंच बोला ना.
बोला.
एक मिनिट बोलू नका.
हा, ते पण मॅडम मी ना नुसतं लिहून दिलं.
ए अमर,
काय आले
हिने सांगितलं अजून एक लाईन ऍड कर.
बेबी पाटील डायरेक्ट घेऊन जातो.
तुम्हाला ना ते अपोलॉजी लेटर बघून पण समजेल की मी पुढे ही ऍड करून घेतल्यात लाईन.
त्या दोघांना घेऊन या पहिलं. नाही नाही नाही, घेऊन जा तुम्ही पोलीस
ते लेके आओ ना दाखवा, आप दाखवा तुम्ही त्यांना,
नाही, त्यांना पहिले इथे उभं करा साहेब.
स्टेशनला घेऊन जातो त्यांना.
त्यांना कळू दे, प्रूफ भेटेल त्यांना मॅडम की तुम्ही कसं लिहून
म्हणून त्या दोन पोरांना छळायला
भेटेल ते.
घेतलं.
सांगितलंय तुम्ही.
आता काय करायचं? भेटेल. FIR करायचं तुम्हाला?
मग
FIR करा.
FIR मध्ये यांची नावं आली पाहिजे साहेब सगळ्यांची.
मग तेवढं सांगा ना, तुम्ही बाकीचं का सांगत बसताय? अपोलॉजी का लिहून घेताय तिच्याकडून? रिझाईन का लिहून घेताय तिच्याकडून?
मला पुढच्या 10-15 मिनिटात तो सरफराज आणि रवींद्र इथे पाहिजे, नाहीतर मी सगळं हॉटेल फोडून जाईन.
त्रास दिला मॅडम खूप.
मी आत्ताच तुला सांगतो सर, पुढच्या 10 ते 15 मिनिटात इथे समोर पाहिजे.
मी इथे का नोकरी करते मी तुम्हाला खरं सांगते. माझे आई वडील आजारी असतात. मी पहिले बाहेरगावी होते, आई वडिलांसाठी मी परत आले. माझा भाऊ पण बाहेरगावी असतो.
मी तुला काय सांगितलंय समीर?
हॉटेल माझ्या 10 मिनिटावरच आहे घरी.
हा, मी तुला सांगितलं तेवढं तू कर.
पटकन काही एमर्जन्सी झाली तर जायला होईल.
त्या दोघांच्या सस्पेन्शनचं पण पत्र मला पाहिजे.
ठीक आहे, म्हणून मी इथे नोकरी करते हो मॅडम.
आत्ताच्या आत्ता टाईप करायचं, पुढच्या 10 मिनिटात मला मिळालं पाहिजे.
पण मी ह्यांना गेल्या वेळेस सांगितलं होतं की जर तुम्ही ॲक्शन नाही घेतली ना तर मी लिगली कंप्लेंट करेन म्हटलं.
तुझी ती कोण HR आहे हुशार, ती समोर आहे माझ्या, तिला सांगते काय फोन करून सांगायचं.
आणि आज यांनी डायरेक्ट मला कपडे पण नाही बदलून दिले आणि सांगितलं तू रिझाईन कर नाही तर मी तुला टर्मिनेट करते आणि तुझं करिअर बर्बाद होईल म्हटलं.
हा, ते मला पाहिजे ताबडतोब आणि ते दोन पोरं इकडे पाहिजे. जर नाही 15 मिनिटात ती दोन पोरं इकडे आली आणि सस्पेन्शनचं हॉटेल, मी आत्ताच एवढंच सांगतो, ही फक्त आली आणि ते पुढे नाही आले तर आम्ही परत साहेब येणार, एवढं फक्त त्यांना सांगून ठेवा. काय लपून ठेवायचं तर लपून ठेवू का तिकडे. काय हे स्वतःला HR manager समजते का मालक समजताय तुम्ही? हो, तुम्हाला मॅडम तुम्ही तिला घ्या, एक गाडी घेऊन घ्या, आपण थांबू.
महिलेचा मानसिक छळ करणाऱ्यांना हॉटेलमधील अमराठी कर्मचाऱ्यांना APMC पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांना अटक करण्याची कार्यवाही पोलिसांनी सुरू केली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.